माननीय संजित भाऊ साळुंखे यांचं स्वागत हो पाटणकर यांनी केलेलं आहे.
अरे तो डुबल्याला हात घालते हो.
तर रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आणि आलेलो आहे आपण घरी आणि आता चाललेलो आहे आपण घरात. लिफ्टमध्ये आहे संजित साळुंखे. माननीय संजित साळुंखे यांचं आगमन पुण्या या शहरात झालेलं आहे आणि त्यांचा थोड्याच वेळाआधी आपल्याला फोन आलेला होता की रुचि भाई, रुचि भाई, तुम जब आएंगा तो मेरे को फोन करेंगे. तो अपन ने उसको फोन केलाय. त्याला परत आपण फोन करू, बोलू, कारण तो पण आलाय खुशखबर घेऊन. त्याला लागलेला आहे जॉब ब्रो. येस. तर आज आपण माझ्या छकुलीसाठी बनवणार आहे डाळ कांदा. घरी जाऊया, घर पहिलं साफ करूया, छान छान वाटेल तिला. Let's go. गो म्हणजे G O N O D A Y, go. तर आल्या आल्याच आपलं स्वागत, आगमन आणि सत्कार केलेलं. कसलं लाजतंय, कसलं लाजतंय त्याच्या आईच्या गावात, कसलं लाजतंय बाबू. बरोबर का काय? हुपली हुपली झुम झुम पाक पाक झुम, हुपली हुपली झुम, हुपली हुपली झुम पाक झुम पाक झुम झुम छाम. तर जरा ओ किचन नाश्ता बूस्ट. माननीय संजित भाऊ साळुंखे यांचं स्वागत हो पाटणकर यांनी केलेलं आहे.
अरे तो डुबल्याला हात घालते हो.
हो पॅचू छू, हो पॅचू छू.
Oh, what is this? No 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 no, बसतो झालेला हात घालतोय डायरेक्ट चड्डीत माहिती का? हिला केस आली तोंडावरची.
तिला परत काढायचं, परत उसको वापिस सोलने का है. होपू, let's go out. हा, stay, sit here, sit here, नाही तर खा असेल दणका.
hello, मिनिट जरा इथं आलोय. हॅलो, जरा इथं आलो, दोन मिनिटं थांब जरा, फोन करतो जरा, अर्जंट आलो.
बस खाली, सिट. कोण आहे, कोण आहे? बाई, विषय झालाय, गाडी खाली चालूच ठेवून आलोय मी. आता तो सांगायला आलेले आपले मित्र, छोटे छोटे मित्र सांगायला आलेले आणि गाडी चालूच आहे. वा, त्याला म्हणतात बुद्धी. डोकं जागेवरी नाही आहे. लिफ्ट आले. जर असं चाललं तर बाई काय आहे, कसं व्हायचं बाई? आई. आणि मस्त मी गप्पा मारत बसलोय संजयसोबत घरात आणि एक इकडे गाडी चालूच आहे खाली. ऐसी दीवानगी. बघा, बघू आता कुठे आहे बाई. पोचेश पोचेश दिसलच आता बाहेर गाडी. होय, बघा, दिसली का? सुंदरी चमकते.
पोरं मला सांगत आलेत म्हणे, काका अविनाश काका तुमची गाडी चालूच आहे म्हणे, मागणं चमकते. आधी तर म्हणलंय तो मागणं लाईट लागले म्हणलं, म्हणलं मागणं लाईट लागले. अय्यो चल. तर छकुलीसाठी घेतलेला आहे आपण गुलाब. आजारपणानंतर ती पहिल्यांदा जॉबला गेले म्हणून तिच्यासाठी गुलाब घेतलाय. तिला बरं वाटतं खूप असं मी काही छोटं छोटं दिलेलं तर. बघू आता तिचे रिॲक्शन, म्हणजे ती हसतेच येडी, रिॲक्शन नाही फक्त ती हसते. तर गुलाब सुंदरीला अडकून ठेवलाय आणि मॅडम इकडं येईल आणि आपण बसणार आहे तिथं. कसं आहे माहिती आहे का, जर नातं चांगलं टिकवायचं असेल तर कारण शोधू नका. प्रत्येक दिवशी काय ना काहीतरी असं छोटं मोठं छोटं मोठं दिलं तरी मुली खुश असतात असं मला वाटतं. आणि ह्यानी कसं नातं खूप हेल्दी राहतं. थोडं जरी कुणाला तुमच्या पार्टनरला थोडंसं असं वाईट दिवस गेला किंवा चांगला दिवस नाही गेला, दहा रुपयाच्या गुलाबाने वीस रुपयाच्या गुलाबाने काय फरक पडणार आहे? फरक पडणार आहे तो तिच्या आयुष्यात. बस एवढंच डोक्यात ठेवा बाई, एक नंबर विषय असतो. छकुला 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 छकुला. उई, मग काय या पोरी या पोरीनं गुलाब पाडला, एवढा दिलाय मी गुलाब. बाजार घेतलेला आहे. सो आलेलो आहे घरी आणि घरी येता येता भाई एक विषय झाला की पाणीच नाही आहे घरात, त्यामुळं आपण भांडी नंतर धुवायच्यात. आता भात ठेवलाय आणि छकुलीसाठी आज मी बनवणार आहे कांद्याची पात. या धुंक चिकर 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 धुंक चिकर चिकर चिकर. कांद्याची पात बनवणार आहे छकुलीसाठी, कारण तिला कांद्याची पात तिला नाही आवडत, मला आवडते. <laughs> तर विषय काय झाला, येता येता भैया असं ना एका कुठल्या तरी मोपेटवाल्याला मी मा ब्रेक लागला नाही तर ठोकलं, तर त्याचं थोडंसं असं बंपर असं झालेलं. त्याला म्हणतोय मी साईडला घे साईडला घे बघू कसं आहे, तर बिचारा थांबलंच नाही, तर गेलं पुढं. आता त्याच्यामुळं मला बेकार वाटायला लागलंय. क्या बोलणे का अभी, तू गेलं सनाटच येडं ते. थोडंसं झाडू बिडू मारूया, देवपूजा करूया.
तर भात ठेवलाय, भात ठेवलाय मॅडमनी, चहा माझ्यासाठी ठेवलाय.
मी चहा सोडलाय कायमचा.
यस, कायमचा मॅडमनी चहा सोडलाय.
प्रूफ प्रूफ म्हणून तू माझ्या ऑफिसमध्ये विचारू शकतोस.
बर,
तिथल्या त्या हॉटेलवाल्यांना पण विचारू शकतोस. त्यांनी मला दोनदा विचारलं, चहा नको चक्क? म्हणलं, नको काका, तुम्हाला काय माहीत माझी काय अवस्था झाली दोन.
<laughs> तर कांद्याची पात आपण कापून घेतले, लसूण सोलायचंय आणि कांद्याची पातात कांदा घातला तर किती बावळट दिसेल मी. सो आपण कांद्याचा पातात कांदा नाही टाकायचा, चहाला उकळी आली.
कांद्याच्या पातीत कांदा टाकायचा नाही, मग घेतलं का होतं?
कारण मला मी डाळ कांदा करणार होतो, पण आपण आता हे आणलं त्यामुळं आपण हे खायचं आहे त्याच्यासोबत.
लसण लसण टाकणार का तू लसण?
यस, त्यामुळं लसण वा टाकायचं आहे जरा आणि ताबडतोब काम करायचंय बघा. तर
घरातला पसारा जरा इग्नोर करा किचन मधला.
हो का, घर आहे म्हणजे पसारा आहे आणि पसाऱ्याशिवाय घर नाही. संपला विषय.
तर असा चहा उकळल्यानंतर मग त्याच्यात आलं खिसायचं असतं,
नाहीतर मग
नाहीतर कधी कधी नाचतो.
आणि नाचल्यावर गाणं लावायचं एकच, नाचो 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 नाच, संपला विषय. त्यात टाकले जिरं, मोहरी, हिंग आणि लसूण आणि त्याच्यानंतर कढीपत्ता टाकायचा आणि पळून जायचं. कसं माहिती आहे का बघा, असं लाईक दिस. ओ ओ तुडतुडी is slowly slowly happen but happen ना. आईच्या गावात चटका बसला. आता फक्त जिरं, मोहरी आणि कांद्याची पात टाकले आणि जरा हलवून घ्यायचं आणि त्याच्यानंतर याच्यावर झाकून ठेवायचं. म्हणजे कसं नाही मसाले बिसाले टाकायचे थोडे बघा. त्याच्यानंतर चटणी, चटणी कांदा लसूण मसाला, हा किचन किंग मसाला, त्याच्यानंतर हा काय माहीत कुठला मसाला आहे, टाकून द्यायचा बाई. जरा चटणीचं कूट पण टाकायचं यात, खूप भारी लागतं मग बाई. आता हे एक जीव करू, थोडंसं चवीनुसार मीठ टाकू आणि देऊ झाकून. संपला विषय. आता ह्याच्यावर थोडीशी कढीपत्ता, कोथिंबीर टाकू, कढीपत्ता नको, कोथिंबीर, कोथिंबीर टाकू, गॅस कमी आणि देऊ झाकून. संपला विषय. तर आता आपण बघूया. बघा, ई भयंकर विषय झालेला बा, एक नंबर. तर भाजी कशी बनली, भाजी कशी बनली हे नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगतो. तोपर्यंत हा जर ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला प्लीज थोडासा सपोर्ट दाखवा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज कमेंट करून सा- काय बडबडतोय, काहीही बडबडतोय आव्या तो. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, कारण I need your support bros, sisters, काका काकू, मामा मामी, आजी आजोबा, चाल चुलते बिलते सगळे. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.